आणि आता एक महत्त्वाची आणि धक्कादायक माहिती आणि एक महत्त्वाची बातमी समोर येते पुण्यामधून. तरुणाने मुलीला बेदम मारहाण केल्याची ही बातमी आहे. पुण्यातील वारजे परिसरातील धक्कादायक घटना आपण पाहतोय. पोलीस उपायुक्तांकडून चौकशीचे आदेश देण्यात आलेले आहेत. मारहाण करणाऱ्या तरुणाचा शोध सुरू आहे. हा तरुण फरार असल्याची माहिती समोर येते.
मुली बिना भी अरेस्ट किया।
तर वारजे परिसरातील निर्मनुष्य रस्त्यावर या तरुणाने या तरुणीला बेदम मारहाण केली आहे. तर आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, तरुणाने मुलीला बेदम मारहाण केलेली आहे.
मुली बिना भी अरेस्ट किया।
महत्त्वाचं म्हणजे शिक्षणाचं माहेरघर अशी पुण्याची ओळख आहे. मात्र याच पुण्यामध्ये एक तरुण तरुणीला बेदम मारहाण करताना दिसतोय. वारजे परिसरातली ही धक्कादायक घटना आहे. आता या तरुणावरती कशी कारवाई केली जाते आणि त्याचा शोध कसा घेतला जातो हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे.
मुली बिना भी अरेस्ट किया।
आणि या संदर्भात पोलीस आयुक्तांनी स्वतः दखल घेतली आहे आणि त्यांनी चौकशीचे आदेश देखील दिले आहेत. तर आपण पाहू शकतो पुण्यामध्ये ही धक्कादायक घटना घडलेली आहे आणि त्याचा व्हिडिओ आता मोठ्या प्रमाणावर व्हायरल होतोय. पुण्यातील वारजे परिसरामध्ये निर्मनुष्य ठिकाणी या तरुणाने या मुलीला बेदम मारहाण केली आहे.